बाळासाहेब थोरात साहेबांचा, आमदार बाळासाहेब थोरात साहेबांचा, माननीय खासदार भाऊसाहेब वाकचौरेंचा, खासदार निलेश लंके साहेबांचा. आमदार बाळासाहेब थोरातांचा. या ठिकाणी शिर्डीमध्ये भाऊसाहेब वाकचौरे प्रचंड मतांनी विजयी झाले आणि दक्षिणेत सुद्धा निलेश लंके प्रचंड मतांनी विजयी झाले. सगळ्या कार्यकर्त्यांनी तळेगाव चौफुलीमध्ये जल्लोष केलेला आहे. आणि आजचा विजय म्हणजे खोट्या केसेस, खडीवाल्यांना दिलेला त्रास, गोरगरीब जनतेला दिलेला त्रास आणि यातून जनतेने हा बदल घडून आणला आणि जिल्ह्यातली हुकुमशाही संपलेली आहे. नामदार बाळासाहेब थोरात साहेबांचा. हॅशटॅग.